केलं आणि इंटरनॅशनल नॅशनल पैलवान घडवले. डबल महाराष्ट्र शिवराज राक्षे असू देत किंवा उपमहाराष्ट्र महेंद्र गायकवाड असू दे किंवा आणि कोण कोण मल्ल जर सांगा म्हणजे.
सदगीर महाराष्ट्र केसरी झाला.
हा.
बरेच असे इंटरनॅशनल पर नामदेव कोकाटे, अण्णा जगताप, असे अं, आपला कोल्हापूरचे दोन तीन आहेत.
हे सगळे मोठ्या मोठ्या लेवलचे पैलवान तुम्ही घडवले.
हा. त्यांना घडवलं आणि त्यांना रेल्वेत पण कामाला लागले. त्यांना तीन चार तुमच्या रेल्वेत कोल्हापूरचे सगळे तीन चार कामाला लागले.
हो, रवी पाटील.
पाच सात आहेत. हा.
हो हो हो
सगळा रवी पाटील असेल तुमचा तो, कृष्णा फिरंगे असेल, नलवडे असेल तुमचं, तो आपला विक्रम कुराडे असेल तुमचं, तो आ- बाप्या आप्या आप्या म्हणून नाही आपल्या पोरगं, आब्या म्हणून त्याला लावलं.
नलावडे.
हे सगळे आपले अं, महाराष्ट्राचेच पैलवान लावले जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्राचं करत करतात मग म्हणजे आपल्या कुणाला आपणाला कुठंतरी वाली मिळाला.
परफॉर्मन्स करत होता.